नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज मी तुमच्या समोर एक नवीन विषय घेऊन आलोय. सर्व शेतकऱ्यांना पाणी हे महत्त्वाचा विषय असतो. आता आजही आमच्या शेतामध्ये बोअरवेल तुम्हाला दिसतोय. या बोअरवेलच्या भरोश्यावरच आमचं शेत जे पिकतंय आणि आम्ही जे उत्पादन घेतोय ते फक्त पाण्याच्या भरोश्यावर. आणि सर्वांना पाणी हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि बोअरवेल घेताना, विहीर करताना पाणी लागणं हे खूप अवघड असतं आणि पाणी शोधणं हे त्याहीपेक्षा अवघड असतं. तर आज आम्ही तुमच्यासाठी एक नवीन टेक्नॉलॉजी किंवा जुगाड म्हणता येईल, जे जुने लोक करायचे आणि त्यांचं सक्सेस राहायचं, अशी तंत्रज्ञान आमच्या वडिलांनी स्वतः विकसित केलं होतं आणि त्याचा उपयोग आम्ही आमच्या स्वतःच्या घरच्या बोरवर केला आहे. आणि या बोरवेलला जे आमचं पाणी होतं सुरुवातीला कमी होतं, दोनचा पंप चालायचा, आता सध्या सातचा पंप चालतोय. तर ते कशा प्रकारे पाणी शोधायचं हे आज आमच्या वडिलांकडून आपण जाणून घेऊया. लागतं सर्व ते माहिती आपल्याला देतील.
हे साहित्य असं लागतं की हे जे तीन तीन फूट रॉड आहे आणि हे तीन इंच असं वाकलेलं वाकवलेलं आहे.
हम्म एक मिनिट मी दाखवतो शेतकऱ्यांना.
हम्म.
हे बघा, तीन फुटाचा ताराचा जवळपास चार एम एम साईज असेल याची, चार एम एम साईज तीन फूट घ्यायचा आणि चार इंच त्याला एल करून घ्यायचा, हे तुम्हाला दिसतोय.
चार एम एम.
त्याच्यानंतर हे असे दोन रॉड पाहिजे आपल्याला, चार एम एम साईजचे, तीन फूट आणि चार इंच लांबीचे. तर कशा प्रकारे पाणी पाहिजे आपण बघूया. त्याच्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण माहिती करून घेऊया.
हे पा पाणी पाहण्यासाठी हे रॉड असे पकडायचे आणि स्थिरमध्ये असं चालायचं.
चालताना पायात चप्पल घातलेली नसावी. पानाड्याने दिलेले पाणी तुम्ही आता घरच्या घरी असं तपासू शकता.
इथं पाण्याचा प्रवाह आहे आणि चांगला भरपूर प्रवाह इथं पाण्याचा. जिथं पाण्याचा प्रवाह असला तिथं या काड्या अशा आपोआप अशा मागं येतात,
बाजूला फेकलं जातं.
अशा बाजूला फेकल्या जातात आपल्या पाठी दिशेनं.
बर, यासाठी काही रक्तगटाचं काही महत्व आहे का?
याला ओ पॉझिटिव्ह रक्तगट लागतो.
ओके, योगायोगानं तुमचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे आपल्याला हा प्रयोग करता आला आणि शेतकऱ्यांना आपण दाखवू शकतोय.
हा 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 आता हे हे पहा, आता हे दुसरं दुसरं जे प्रवाह आहे या बोरले हे या साईडनं मग एक प्रवाह आहे हे असा.
बघा, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ह्या काड्या फिरताय, म्हणजे पाण्याचा प्रवाह असल्यामुळं हा पाण्याचा प्रवाह आमच्या घरच्या बोरला आहे, तो कसा कटलाय हे आता आपण बघूया.
आणि अजून सुद्धा आता हे जे प्रवाह आहे, आता हे दोन्ही प्रवाह या बोरमध्ये उतरले आणि उतरल्यानंतर ही जी साईड असते इकडची दुसऱ्याकडे प्रवाह वाहणारी अपोजिट साईड, इथं ह्या काड्या फिरणार नाही.
अपोजिट साईड
हे स्थिर राहतील. याचं कारण तो प्रवाह आपल्या बोरमध्ये उतरला. जोपर्यंत प्रवाह उतरत नाही तोवर दोन्ही साईडले आपल्या ह्या काड्या दाखवतात.
म्हणजे जोपर्यंत बोअरवेल मध्ये आपल्याला तो प्रवाह आपण कटत काटत नाही तोपर्यंत
हा, दोन्ही साईडले आपले हे काड्या फिरतात. आता सध्या प्रवाह कटल्यामुळं हे एकाच साईडनं ह्या अशा काड्या फिरतात.
हे बघा, आता या साईडला आमच्या बोरला पाणी आहे.
आणि ह्यो बोर आपला पहिला नव्वद फूट घेतलेला होता, याला कमी पाणी होतं. तर आपण याले स्वतः घरच्या घरी पाणी पाहून याले रिबोर करून तीनशे फूट घेतल्यामुळं इथं सातचा पंप साडेसातचा पंप बंद पडत नाही मे महिन्यामध्ये बी.
ओके,
आणि पहिला याच्यामध्ये मे महिन्यामध्ये एक इंची सुद्धा पाणी नव्हतं याले.
बर, चला तर शेतकरी मित्रांनो, वडिलांनी तुम्हाला डेमो दाखवलाय, पण अजून काय काळजी घ्यावी हे आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊ.
हा,
तर काय काय काळजी घ्यायची हे एकदा शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकता?
हे आता समजा हे पाणी पाहण्यासाठी तुम्हाला समजा टेस्टिंग म्हणून आपली जी मोटर असती तिचा प्रवाह पाईपलाईन असती, चालू पाईपलाईनवर हे काड्या फिरतात, बंद पाईपलाईनवर फिरत नाही.
हां हां ओके, चालू पाईपलाईन. बर, जर तुम्हाला टेस्ट करायचा असेल, हा प्रयोग जर करायचा असेल तर काय करायचं, ह्या काड्या बनवा तुम्ही आणि पाईपलाईन जिथे चालू आहे, जिथे पाण्याचा प्रवाह चालू आहे पाईपलाईनमध्ये, एकदा तुम्ही तिथे प्रयोग करा स्वतः.
हा, काय
जसं वडिलांनी आता तुम्हाला इथे लाईव्ह दाखवला की ते पाईपलाईनचा प्रवाह नव्हता, हा ओरिजिनल प्रवाह आहे.
हम्म.
आणि साचलेल्या पाण्यावर काड्या फिरतात काय?
नाही, साचलेल्या पाण्यावर ह्या काड्या फिरत नाही आणि साचलेल्या पाईपलाईनवर बी फिरत नाही.
नाही. बरं, म्हणजे जर तुमच्या पाईपलाईनमध्ये पाणी साचलंय आणि तुम्ही जर त्याचा प्रयोग केला तरी त्या काड्या फिरत नाही,
तरी तर फिर नाही, त्याला मोटर पंप चालू पाहिजे, प्रवाह चालू पाहिजे.
त्याला मोटर पंप चालू पाहिजे, म्हणजे चालू चालू प्रवाह पाहिजे.
हा.
छान प्रकारे आमच्या वडिलांनी तुम्हाला माहिती पुरवली आणि असा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या NextGen Farming या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही आशा बाळगतो. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा आणि त्यांचाही त्यांचाही फायदा होईल.